हॅलो, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, तुम्हाला lehenga choli किंवा तर गाऊन वेगवेगळ्या फंक्शनसाठी जर रेंटवरती घ्यायचं असेल तर कुठून घेऊ शकता. महत्त्वाचं, ह्यांच्याकडे तुम्ही साडी देऊन त्याच्यापासून ड्रेसही बनवून घेऊ शकता किंवा तर तुमच्याकडे lehenga चोलीचं मटेरियल असेल तर तेही ते स्टिच करून देतात. त्यांच्याकडे कस्टमायझेशन पण अवेलेबल आहे. असे बरेचसे ऑप्शन्स आहेत. अजून काय काय मिळणार आहे त्यांच्याकडे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एक्झॅक्टली जर ही खरेदी करायची असेल तर कुठे करायची आहे? आत्ता मी आहे मुलुंड वेस्टमध्ये. येस, मुलुंड वेस्टमध्ये एक्झॅक्टली कुठे, SN रोडवरती मी आहे. तांबे नगर गेट नंबर 1 आणि गेट नंबर 2च्या अगदी मध्ये अभिच कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहे. त्याच्याच ग्राउंड फ्लोअरला shop no. 5 Aarti creation असं या बुटीकचं नाव आहे. या बुटीकमध्ये तुम्हाला सगळी काही व्हरायटी बघायला मिळू शकते. चला, जास्त वेळ वाया न घालवता बघूया त्यांच्याकडचं कलेक्शन. Come, let's go. वाह, काय सुंदर कलेक्शन दिसत आहेत हे. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे लोकमत सखीमध्ये.
नमस्कार, कैसे हैं आप?
मैं मस्त हूँ, आप कैसे हो?
हाँ, बस अच्छे।
चलो ग्रेट. आपका ना कलेक्शन के बारे में बहुत सुना है, ह्यांच्या आउटफिट्स बद्दल खूप ऐकलंय आणि हे रेंट आउट करतात.
हाँ.
महत्वाचं म्हणजे ठाणे, मुलुंड या एरियामध्ये रेंट आउटचे स्टुडिओ फार कमी आहेत किंवा माझ्या ओळखीत नाहीच आहेत. हा एकमेव आहे जो मी ऐकलं होतं ह्याच्याबद्दल आणि आरती क्रिएशन मध्ये आपण आलेलो आहोत आणि तुमच्याकडचं सगळं कलेक्शन आम्हाला बघायचंय.
हाँ, सब लेडीज वेयर आइटम सब मिल जाएगा.
हे सगळं रेंट आउट, क्या बात है. और ये वेडिंग वाला मेन कलेक्शन है, राइट?
हाँ,
पर ये रेंट आउट ही होगा या खरीद भी सकते हैं?
नहीं, रेंट आउट है और खरीद भी सकते हैं.
ओके, खरीदने का जो प्रोसेस रहेगा वो हम बाद में जानते हैं, पहले हम रेंट आउट का देख लेते हैं.
नहीं, हाँ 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 हाँ, रेंट आउट का देख ले.
ठीक है, चला शुरू करूयात.
चलो, बस ये सब साइडर वेयर है.
क्या वैरायटी आपके पास, पहले आप वो बताइए. ओके,
इसमें घाघरा चोली ये सब देखो, ये 1500 की रेंज में है.
ओ नाइस,
और ये इसका ब्लाउज है, ये दुपट्टा है,
सुंदर है, बहुत सुंदर है. और ये पूरा रेडीमेड है, राइट? डायरेक्टली पहन सकते हैं.
रेडीमेड है वो, हाँ,
और अगर किसी को साइज के हिसाब से अल्टर करना रहेगा,
वो हम करके देते हैं. जब बुकिंग करेंगे तब हम इसका मेजरमेंट ले लेंगे, मेजरमेंट वॉश इस्त्री सब होके आएगा.
वाह. और इसका जो प्रोसेस है, एज इन चार्जेस आपने इधर लिखा है 1500, सो ये 1500 का रेंट आउट वाला है.
हाँ, 1500. हाँ, ये पूरा रेक है वो 1500 का है.
मस्त ना, इथे आला तर तुम्हाला हेही बघता येईल.
हाँ
इथे 1500 आहे, पुढे 2000 लिहिलंय, हा 2500 लिहिलंय.
हाँ, 2500 है.
सो आपण अजूनही कलेक्शन बघूयात.
हाँ
हा किती सुंदर आणि पेस्टल शेड आहे. म्हणजे जे सायडर्स आहेत, म्हणजे नवरी मुलीची बहीण किंवा तर ताई वहिनी, त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन, कारण की ह्याच्यावरती तुम्ही डार्क दागिने घातले तरी ते सुंदर दिसतील आणि खूप सुंदर वर्क काम आहे ह्याच्यावर, कंप्लीट भरलेलं आहे. इसके अंदर can can आएगा, अस्तर आएगा, सब आएगा.
हाँ, can can आएगा, अस्तर आएगा, सब रहेगा.
वा, सो हे बघा, ह्याच्या आतमध्ये तुम्हाला can can आहे, आतमध्ये अस्तर आहे आणि पूर्ण स्टिचिंग बघा, व्यवस्थित स्टिच केलेलं आहे, त्यामुळे फाटायची वगैरे भीती नाही, हलकं फुलकं नाहीये, मस्त भरीव आणि हेवी.
हम्म. और ये दुपट्टा है.
वा, आणि ब्लाऊज वरती पण बघा, हा ब्लाऊज कम्प्लिटली स्टिच्ड आहे.
ओ नाईस, किती मस्त वाटतंय हे. आणि स्लीव्स पण बघा, हे खूप सुंदर आहे. नेटचा ब्लाऊज आहे, आतमध्ये अस्तर लावून त्याला फुल स्टिच करून दिलेला आहे. सो नेटचा दुपट्टा असल्या कारणाने ब्लाऊज समोरून भरीव आहे, तर ते जास्त सुंदर दिसेल. ग्रेट. सो हे पण तुम्हाला 1500च्या रेंजमध्ये तुम्ही रेंट आउट करू शकता. मस्त. सो अजून डार्क शेड्स पण आहेत त्यांच्याकडे, लाईट शेड्स पण आहेत. वा, कॉन्ट्रास्ट दुपट्टा सुंदर आणि पॅचवर्क असलेला lehenga आहे हा, तुम्ही बघू शकता. कम्प्लीट ह्याच्यावरती मोराची डिझाईन, खालती पॅचवर्क आहे. खूप मस्त आणि एकदम भरीव काम आहे त्याच्यावर, जरी काम खूप सुंदर.
ये भी 1500 वाला रेंट.
1500. वाव. सो असे भरलेले आणि हेवी असे दिसणारे जे लेहंगे आहेत ते मार्केटमध्ये युजली आपल्याला 5000 10,000 कधी कधी मोजावे लागतात, पण तुम्हाला इथे वाव.
दुपट्टा, दुपट्टा में बॉर्डर सब है इसमें।
सो दुपट्टा पण बघा, बॉर्डर म्हणजे नेटचा दुपट्टा आहे पण त्याला सुंदर अशी बॉर्डर लावण्यात आली आहे आणि त्याच्या बुट्ट्यांवरती पण काम करण्यात आलेलं आहे. स्टोन वर्क आहे प्लस थ्रेड वर्क आहे. हे जे 5, 8, 9, 10 हजाराचे लेहंगे असतात जे बाहेर रेडीमेड मिळतात, इथे तुम्ही रेंट आउट करू शकता फक्त 1500 रुपयात. अच्छा, पटोला.
बांधनी, बांधनी कॉन्सेप्ट.
अच्छा, ही बांधणी कॉन्सेप्ट आहे. वा, खूपच सुंदर आहे हे.
हाँ,
सो हे बघा, बांधणी कॉन्सेप्टचे लेहंगे पण सध्या खूप ट्रेंड करतायत. सो व्हाईट lehenga, त्याच्यावरती गोल्डन बुट्टीचं काम आणि सोबतच तुम्हाला खालती स्कर्ट बॉर्डरला मस्त हेवी वर्क काम मिळेल, तेही मल्टी कलर मध्ये. सो त्याच्यावरती तुम्ही जर तुम्हाला नको असेल रेड ब्लाऊज तर इतर कोणतेही ब्लाऊज तुमच्या आवडीचे स्टाईल करू शकता. पण I think हा सेटच तुम्हाला इथे मिळतोय तुमच्या फंक्शनसाठी. फक्त तुम्ही या रेंट आउट करा, तुमची साईज मेजरमेंट द्या आणि तुम्हाला तुमच्या हिशोबाने तो मिळणार आहे. मस्त. सो आता सिम्पल सोबर हळदीसाठी जर हवं असेल किंवा तर इतर संगीत आहे किंवा अजून काही फंक्शन्स आहेत त्यासाठी जर तुम्हाला हलका फुलकं डिसेंट डिझाईन हवी आहे तर बघा, ब्लाऊज तुम्हाला असा येलो मध्ये मिळणार आहे आणि हा तुम्हाला 3/4 स्लीव्ह मधला ब्लाऊज आहे. त्याचसोबत लेहरिया दुपट्टा तुम्हाला मिळणार आहे मस्त.
दुपट्टा है, लेरिया दुपट्टा है।
आणि त्याचसोबत तुम्हाला डिझाईन बघा, खालती अगदी बॉटमला खूप सुंदर पॅचवर्क आहे. ये कौन से कौन से साइज में आप करके दे सकते हो?
ये 5XL तक है।
5XL तक.
हाँ,
वाह, 5XL पर्यंतची रेंज अवेलेबल आहे. कसलं भारी, ग्रेट. अजून पण बरीच व्हरायटी आहे. सो इथे आलात तर तुम्हाला अजून एक्सप्लोअर करता येईलच. आपण अजून पुढची व्हरायटी बघूया जी आहे 2000च्या रेंज मधली. स्वतः 2000च्या रेंज मधले जे रेंट आउट करण्याचे आउटफिट्स आहेत ते आपण बघतोय आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्ही व्हरायटी बघा, किती सुंदर सुंदर कलर्स, व्हरायटी, प्रिंट ऑप्शन्स खूप मस्त आहे, एकदम भरीव. हे सायडर्सचे आहेत. सो आता मी तुम्हाला सायडर्सचं कलेक्शन दाखवतोय.
ये बांधनी कॉन्सेप्ट है, जो प्योर बांधनी आती है वो कॉन्सेप्ट।
बांधणी कॉन्सेप्ट, वा. हा, सो हे बघा दुपट्टा आणि हा असा ब्लाऊज.
इसका ये दुपट्टा है, ब्लाउज।
ब्लाऊज वरती पण खूप मस्त रेखीव काम आहे. सो हा साधारण तुम्हाला ब्लाऊज हा अशा पद्धतीचा मिळणार आहे.
मागून हुक्स आहेत आणि हा समोरून हा असा दिसेल. प्रिटी वाटतंय ना, खूपच सुंदर आहे हे. सो हा बांधणीमध्ये ऑप्शन आहे. समजा जर कोणी तुम्हाला विचारलं, किसी ने आपको पूछा कि कुछ कस्टमाइज करके बना के चाहिए, तो आप बना के देते हो?
हाँ हाँ, बना के देते हैं।
और कितना टाइम लगता है वो बनने के लिए?
नहीं बना, 15 दिन लगता है.
15 दिन लगता है.
हाँ, और हम,
मस्त. म्हणजे समजा असं कोणी विचारलं की पैठणीमध्ये lehenga हवाय, तो पैठणी का lehenga बना के दे सकते हो?
हाँ हाँ, मिल जाएगा. आपका मटेरियल रहेगा तो भी हम बना के देते हैं.
अच्छा, मटेरियल रहेगा तो भी बना के मिल सकता है.
हाँ, तो भी हमारे पास टीम है, 8 टेलर है मेरे पास.
वाह, मस्त. हे खूप सुंदर आहे.
हाँ
रेंट आउटही करू शकता आणि स्वतःसाठी lehenga बनवूनही घेऊ शकता.
हाँ, और खुद के कपड़े लाएंगे, साड़ी में से कुछ बनवाना रहेगा तो भी हम बना के देते हैं, ओल्ड साड़ी में से भी.
अच्छा, साड़ी का जो lehenga जो बनाते हैं आजकल बहुत ट्रेंड है उसका, वो भी करते हो?
हाँ हाँ, वो जो पहले का साड़ी मम्मी या दादी का पड़ा है तो इसका भी हम बना के देते हैं.
हाँ, कसलं भारी ना, हे मस्त कॉन्सेप्ट आहे. ग्रेट.
मैंने पहना है वो भी साड़ी में से बनाया हुआ है.
वाह, त्यांचा आउटफिट बघा किती सुंदर आहे, खूपच मस्त वाटतोय.
हाँ हाँ
हा कॉर्ड सेट आहे एकंदरीत आणि त्यांनी त्याला बेल्ट सोबत साडी में से ही बना हुआ है.
हाँ, वो साड़ी में से ही बनाया है.
वाह, सो खूप सुंदर असं तुम्ही स्टायलिंग पण करू शकता, साडीला एक वेगळा लुक देऊ शकता.
हाँ, ये फैंसी में कोई लड़कियां पहनेगी वो शेडेड ऐसा.
हाँ, शेडेड चाहिए रहता है उन्हें, दो शेड में चाहिए रहता है.
हाँ, 2 शेड में.
वाह वाह, मस्त.
और इसका ब्लाउज है.
सो अगेन प्रत्येक ब्लाउज मध्ये तुम्हाला पॅड्स अवेलेबल आहेत, सो साईजचा इश्यू येणार नाही.
हाँ,
प्रत्येक लेहंग्यामध्ये तुम्हाला can can with अस्तर आहे, विथ दुपट्टा आणि असा ब्लाउज रेडीमेड मिळणार आहे. ग्रेट. त्याचसोबत इथे अजून पण हळदीसाठी असे हलके फुलके डिझाईन्स असलेले हे तुम्ही बघू शकता विथ कॉन्ट्रास्ट दुपट्टा. सो हा तुम्हाला विथ कॉन्ट्रास्ट दुपट्टा बघायला मिळणार आहे.
एक मिनट.
खूपच सुंदर आहे हा आणि ह्याच्यावरती पण असं पॅचवर्क वगैरे करण्यात आलंय. ग्रेट. सो हे 2000च्या रेंजमध्ये तुम्ही रेंट आउट करू शकता. सो रेंट आउट का करने का प्रोसेस कैसा है? फॉर एग्जाम्पल मुझे ये lehenga बहुत अच्छा लगा है और मुझे रेंट आउट के लिए लेकर जाना, मतलब मुझे ये रेंट आउट करना है, तो कितना कैसा प्रोसेस?
हाँ, तो आप 15 दिन पहले बुक करवा सकते हैं, एक महीने से 15 दिन इतना टाइम में आप करवा लो, जो शादी का जो आपका डेट है इसके पहले, तो आपको तभी 2000 देना है जो डिपॉजिट रहेगा.
हाँ हाँ, ओके, डिपॉझिट, ओके.
और जब लेने को आएंगे 3 दिन का प्रोसेस है, मतलब कल शादी है तो आज लेके जाना है, परसों शाम तक देना है. ऐसे कोई दिन ऐसा रहता है तो 4 दिन भी एडजस्ट करके देते हैं हम.
अच्छा, सो 3 to 4 डेज का जो भी है वो.
हाँ हाँ, तो वही मिनिमम जो प्राइस है वही रहेगा, जो 2000 है तो वो रहेगा.
सो साधारण 3 ते 4 दिवसांसाठी तुम्ही रेंट आउट करू शकता आणि तुम्हाला इथे 2000च्या रेंजमध्ये हेवी वर्कवाले लेहंगे हवे असतील तर ते तुम्ही घेऊ शकताय. आणि हे खूपच सुंदर आहे. हे बघा, पेस्टल शेडवरती नेटचं डिझाईन, खालती एकदम भरीव डिझाईन, त्याच्यावरती मस्त सिक्वेन्सचं काम, स्टोन वर्क, थ्रेड वर्क, जरी वर्क सगळं काही करण्यात आलं. आणि हा रनिंग पीस आहे, म्हणजे ज्या रंगाचा lehenga त्याच रंगाचा ब्लाऊज, त्याच रंगाचा दुपट्टा.
हाँ,
सो हे पेस्टल शेडमध्ये आहे. त्याचसोबत हा पण मस्त वाटतो, हा कलर आवडलाय मला. वा, सो हा बघा किती सुंदर आहे. सिम्पल सोबर डिसेंट अशी डिझाईन आहे. बऱ्याचदा काय होतं, मुलींना एकदम हेवी lehenga ब्राईड्सला पण जमत नाही, त्यावेळेला तुम्ही असे हलके फुलके पण लेहंगे नक्कीच घेऊ शकता. ब्रायडल लेहंग्यामध्ये ह्यांच्याकडे अजून पण व्हरायटी आहे, ती व्हिडिओमध्ये पुढे आपण बघणार आहोतच. पण हे बघा, हे पण अगेन रनिंग पीस आहे.
दुपट्टा.
सो हा असा तुम्हाला दुपट्टा मिळणार आहे आणि त्याच सेम रंगाचा तुम्हाला असा ब्लाऊज मिळणार आहे. ग्रेट. सो हे 2000ची रेंज आहे. इथे तुम्ही अजूनही बरीच व्हरायटी बघू शकता.
व्हाईट मध्ये व्हाईट विथ बोली दुपट्टा, हा पण एक रनिंग असा पीस आहे आणि रनिंग डिझाईन आहे. मोराची सुंदर डिझाईन त्याच्यावरती फुलांच्या डिझाईन सोबत त्याला मस्त कंबाईन करण्यात आलंय आणि मरून कलरची सगळी थ्रेडवर्क वगैरे खूप सुंदर दिसतंय. त्यासोबत हा पण एक मस्त आहे पिंक मध्ये, पूर्ण भरलेला आहे, पूर्ण म्हणजे फ्लोरल जे आपण म्हणतो ना हेवी lehenga, अशा पद्धतीने तो कंप्लीट भरलेला आहे. ह्याच्या आतमध्ये किती लेयर्स आहेत साधारण ते मी तुम्हाला दाखवते. सो साधारण हे अशा पद्धतीचं आहे. सो हा एक कॅनकॅनचा 2, महाअस्तरचा 3 आणि हा वरचा कापड 4 असे लेअर आहेत. सो त्यामुळे जेव्हा तुम्ही बसता उठता लेहंग्यामध्ये तेव्हा ते कुठेच असं फोल्ड होत नाही किंवा कुठेही चुरगळलेलं दिसत नाही, कारण की कॅनकॅनने त्याला प्रॉपर एक शेप आलेला असतो. मस्त. हा तुम्ही चिकनकारी lehenga बघू शकता, ह्याच्यावरती खूप सुंदर थ्रेडवर्कचं काम आहे आणि खालती तुम्ही बघितलं तर सगळं तुम्हाला असं फ्लोरल आणि थोडंसं ते असं म्हणतो ना फ्लोरल आणि थोडं कशी डिझाईन म्हणू शकतो ना, पॅच वर्क आणि त्याचसोबत लखनवी.
पैच वर्क, पैच वर्क है, लखनवी में पैच वर्क,
हा, आणि त्याचसोबत बऱ्याचदा असं असतं की काही महिलांना किंवा मुलींना ना अगदी टिपिकल काठ किंवा तर लेसवाली बॉर्डर नको असते, तर त्यावेळेला असं युनिक काहीतरी डिझाईन्स घेऊ शकता. जंगल डिझाईनही याला म्हणतात. सो हे तुम्ही घेऊ शकता. आणि त्याचसोबत हे बघा, इथे तुम्हाला त्याच रंगाचा दुपट्टा मिळणार आहे. हा नेटमध्ये आहे, ह्याच्यावरती पण थ्रेडवर्क सिक्वेन्सचं काम आणि सोबतच साईडला पॅचवर्क असं पूर्ण दुपट्ट्याला मिळणार आहे. आणि हा त्याचा ब्लाऊज, आणि हा ब्लाऊज पण ह्याचे स्लीव्ज बघा खूपच सुंदर आहे. स्वतः पारंपरिक lehenga म्हणजे ज्याच्यावरती तुम्हाला येस बनारसी पारंपरिक lehenga आहे.
बनारसी.
तुम्ही ह्याची डिझाईन बघा, अगदी सिंपल सोबर अशी डिझाईन आहे. एंगेजमेंट लुक, रिसेप्शन लुक किंवा तर मग तुमचं इतर कोणते फंक्शन्स असतील तेव्हाही यूज करू शकता. आणि त्याच्यासोबत तुम्हाला असा भरीव दुपट्टा मिळणार आहे, बनारसी दुपट्टा आहे हा पिंक कलरमध्ये. सो कॉन्ट्रास्ट दुपट्टा आणि त्याच सेम रंगाचा ब्लाऊज, म्हणजे ज्या रंगाचा lehenga त्या रंगाचा ब्लाऊज मिळणार आहे तुम्हाला. हे सगळे 2500 ची रेंज, राईट?
हाँ,
2500 ची रेंज आहे. आणि तुम्ही बघितलं तर हे सगळे लेहंगे खूप हेवी आहेत. खरं तर हे हेवी लेहंगे विकत घ्यायचे म्हटलं तर खूप पैसे मोजावे लागतात. आणि जर तुमच्याकडे कापड असेल तर तुम्ही यांच्याकडे स्टिच करूनही घेऊ शकता तुमच्या मेजरमेंटनुसार, कारण की ते त्यांची फिनिशिंग आणि त्यांची फिटिंग वगैरे बघा किती सुंदर वाटतेय, मस्त. सो बघा असे वेगवेगळे पॅच यूज करण्यात आलेत आणि हा राजस्थानी लुक आहे कंप्लीट. पारंपरिक काठ नाहीये तर पॅच वेगवेगळ्या रंगाचे वापरून आणि त्याला मस्त असं लाईट ग्रेइश कलर मध्ये दुपट्टा आणि असा भरीव ब्लाऊज देण्यात आलेला आहे. हा पण एक सुंदर आहे. वा, हा कलर किती सुंदर आहे, मस्त. हा दिसेलही छान ना घातल्यावर. सो हा असा हेवी lehenga तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला 3 पॅटर्न मध्ये डिझाईन्स बघायला मिळणार आहेत आणि खूप रेखीव आणि अशी बारीक बुट्टींची डिझाईन आहे, कंप्लीट भरलेलं. तुम्हाला असं सिल्क मध्ये मस्त ब्लाऊज मिळणार आहे आणि त्याच रंगाचा तुम्हाला नेटचा दुपट्टा आणि असं हेवी वर्क काम त्याच्यावर केलेलं मिळेल. सो हे अगेन 2500च्या रेंजमध्ये. सो विचार करा 2500च्या रेंजमध्ये तुम्हाला किती ऑप्शन्स आहेत. सो आपण 1500 पासून पाहिलं, 1500, 2000, 2500. इथे मागे इतके सुंदर लेहंगे आहेत. इथे आला तर तुम्हाला अजूनही व्हरायटी एक्सप्लोअर करता येईलच. शिवाय तुम्हाला बनवून घ्यायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क सुद्धा साधू शकता. सो हा बघा, हा एक सिंगल कलर मध्ये पण ह्याला कॉन्ट्रास्ट दुपट्टा. पण हे बघा, ह्याच्यावरती जे डिझाईन आहे ते ज्या रंगाचा दुपट्टा आहे त्या रंगाची डिझाईन त्याच्यावरती करण्यात आलेली आहे. तो रंग त्या थ्रेडमध्ये वापरण्यात आलाय. खूप बारकावी म्हणजे खूप बारीक काम म्हणतो ना आपण तसं आहे आणि कंप्लीट भरलेलं आहे. एकही जागा अशी सुटसुटीत नाहीये लेहंग्यामध्ये आणि महत्वाचं हेवी खूप आहेत. आता आपण आहोत ब्रायडल सेक्शन मध्ये. 3000ची स्टार्टिंग रेंज आहे ह्याच्यामध्ये. सो हे बघा, असं एकदम हेवी तुम्ही असे सगळे लेहंगे ब्रायडल किंवा तर खूप सोशल मीडियावर व्हायरल होणारे जे नवरी असतात त्यांच्यावरती तुम्ही पाहिलेले असतील. पेस्टल शेडमध्ये ह्याच्यासोबत बेल्टही मिळणार तुम्हाला कमरेच्या इथे आणि संगीत लुकसाठी बेस्ट ऑप्शन आहे. ग्रेट. त्याचसोबत लग्नासाठी हेवी lehenga bridal, तर हे बघा अशा पद्धतीचा तुम्हाला कंप्लीट वर्क काम केलेलं हेवी असा lehenga मिळणार आहे आणि मस्त त्याच्यावरती काम आहे जे स्टेजवर नवरी मुलगी उभी राहिली की सगळ्यांची नजर फक्त तिच्यावरती असेल अशा पद्धतीने.
bridal.
आणि तुम्हाला ब्लाऊज मिळणार आहे त्याच रंगाचा, त्याच रंगाचा दुपट्टा. सो हे 3000ची रेंज आहे जी आम्ही रेंट वरती जे तुम्ही घेऊ शकता ते दाखवतोय. पेस्टल, आता एकदम आपण डार्क कलर तुम्हाला दाखवला, त्यातला पेस्टल शेड आहे विथ कॉन्ट्रास्ट दुपट्टा. सो हा पण रिसेप्शनसाठी एक बेस्ट ऑप्शन ठरू शकतो. मस्त. आता एक खूप युनिक असा lehenga आहे जो रिसेप्शन किंवा तर संगीत साठी बेस्ट किंवा तर एंगेजमेंटसाठी पण बेस्ट ठरू शकतो. तुम्हाला असं फ्लोरल वर्क असलेला कंप्लीट सिक्वेन्सचं काम आहे ह्याच्यावरती, कंप्लीट म्हणजे एकही थ्रेड वर्क दिसत नाहीये. नेट वरती सिक्वेन्सचं काम, त्याच रंगाचा ब्लाऊज, त्याच्यावरती पण हेवी वर्क काम दिसेल आणि दुपट्टा मस्त. अजून एक बघूयात आपण. सो अरे वा, सो हा थोडा आपण त्याला sky blue colour with velvet असं म्हणू शकतो. हा वेल्वेटचा lehenga आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला खालती डोली आणि हत्ती किंवा तर नवरदेव असं सगळं पण दिसत असेल. खालती शेहनाई आहे, पोपट आहे, बरेच डिझाईन्स आहेत ह्याच्यामध्ये. सो एकदम ब्रायडल लुक ज्यांना हवाय त्यांच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन. सो आता हा एक lehenga आपण बघतोय, ह्याच्यावरती मोराची डिझाईन बघा किती सुंदर आहे. हा एक ओपन करून दाखवा ना आम्हाला. ओहो, कसलं सुंदर आहे, बापरे केवढं हेवी आहे. हे घातल्यावर किती मस्त दिसेल ना.
इसमें डबल दुपट्टा है.
अच्छा, ओके. ज्या नवरी मुली एक दुपट्टा शोल्डर वरती घेतात तसा आणि एक दुपट्टा डोक्यावरती घेतला जातो तसा, आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
हाँ, और ये ब्लाउज है.
अच्छा, मोरपीस वरती जशी डिझाईन असते ना त्या डिझाईन मध्ये तुम्हाला असा ब्लाऊज मिळणार आहे,
हाँ, और ये डबल दुपट्टा है.
डबल दुपट्टा,
हाँ, एक पल्लू जैसे लेते हैं और एक हाथ में रखते हैं.
राईट. हा, आणि एक शोल्डर साठीचा. किती सुंदर.
सो हे बघा, हे असं मिळणार आहे तुम्हाला. हे खूपच सुंदर आहे. याची काय प्राइस जाते रेंटची?
डबल दुपट्टा है, 5000।
5000. सो हेवी वर्क आहे आणि तुम्ही बाकीचं पण बघू शकता की खूप सुंदर सुंदर डिझाईन आहे. हे मला खूप आवडलंय, मस्त दिसतंय हे. सो ज्या नवरी मुलींचं असं खूप असतं किंवा घरच्यांचं असं असतं, महागातले आपण लेहंगे घेणार, ते एकदाच वापरणार आणि नंतर ते ठेवून देणार. महत्वाचं हे हेवी असतात, त्यामुळे त्यांना व्यवस्थित बॅगेत पॅक करून मग ठेवावं लागतं, काळजी घ्यावी लागते आणि ते वर्षानुवर्ष तसंच तो lehenga पडून राहतो, अशी बऱ्याच लोकांची तक्रार असते. मग त्यावेळेला तुम्ही असे काही लेहंगे रेंट आउट करू शकता.
ये रिसेप्शन,
ओहो, किती भरलेलं आहे, स्टोन वर्क आहे त्याच्यावर. वाह, मला ना खरंच प्रश्न पडतो मुली एवढं हेवी घालून कशा इतका तास उभे राहतात, पण I think ज्या मुलींना सवय आहे त्यांच्यासाठी तर बेस्ट आहे हे.
ये सब्यसाची ब्लाउज है,
सुंदर वाटतंय. वा, खूप डिझायनर पॅटर्न आहे हा, बघू शकता तुम्ही, आणि खूप मस्त दिसतंय हे. इव्हन मला ब्लाऊज पण आवडला ह्याचा, प्रिटी आहे. सो ह्याच्यावरती वेल्वेट आणि त्याचसोबत वर्क काम आहे. अगेन तुम्हाला समोरून भरलेलं डिझाईन दिसेल आणि lehenga तर खूपच सुंदर आहे. इसका क्या रेट जाता है?
5000।
5000. वाह, मस्त.
ये ब्राइडल वेयर में जाता है, रिसेप्शन लुक
रिसेप्शन लुक के लिए ज्यादा लेते लड़कियां. ओके, पण हे खूप सुंदर आहे, मस्त वाटतंय हे. आणि रिसेप्शन किंवा संगीतसाठी पण असे पेस्टल शेड खूप चालतात, तर ते घेऊ शकता. ग्रेट. सो अजून पण बरीच व्हरायटी आहे, पण हे जे लावलंय ना हे मला खूप आवडलंय. हे इतकं सुंदर आणि डिसेंट दिसतंय. सो हे जे बेल्ट मगाशी आम्ही तुम्हाला दाखवलं ना, तर तसे बेल्ट पण त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत तुमच्यासाठी. सो ब्लाऊज, त्याचा तुम्ही दुपट्टा बघू शकता, त्याचसोबत lehenga आणि लेहंग्याला केलेलं जे फिनिशिंग आहे, म्हणजे जे लटकन आहे, त्याचं पण फिनिशिंग तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. ह्याचं काय प्राइस जातं रेंट?
5000 है,
5000. असे हेवी वर्कवाले तुम्ही लेहंगे इथे बघू शकता. अगेन त्यांच्याकडे बरेचसे शेड्सचे ऑप्शन्स आहेत. त्याचसोबत त्यांच्याकडे इव्हनिंग गाऊन किंवा तर वेडिंग गाऊनचे जे ऑप्शन्स आहेत तेही आहेत, तेही आपण बघूयात. सो हा तुम्ही इव्हनिंग गाऊन किंवा तर रिसेप्शन गाऊन किंवा तर आफ्टर पार्टी असं बरेचसे कॉन्सेप्ट अलीकडे चालतात आणि खूप ट्रेंड करतात, तर त्यांच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन असू शकतो. तुम्हाला जर lehenga घालायचा नाहीये तर फक्त एक वन पीस घालायचा आहे आणि एकदम कम्फर्टेबली फिरायचंय, लग्नामध्ये कम्फर्टेबली वावरायचंय, तर त्यावेळेला असं हेवी वर्कवालं तुम्ही वन पीस घेऊ शकता. आणि ह्याची प्राइस किती जाते रेंटची?
3000 ब्राइडल वेयर है।
3000.
और Side के लिए चाहिए तो 1500 से स्टार्ट है।
Bridal wear. अच्छा, साइडर्स के लिए चाहिए गाउन 1500 से स्टार्टिंग.
गाउन, गाउन हाँ, ये 3000।
ओके, आणि ब्राईड का 3000. महत्वाचं ह्याचं जे कॅनकॅन आहे ना ते इथपर्यंत आहे, म्हणजे गुडघ्यांचे थोडंसं वरपर्यंत तुम्हाला कॅनकॅन मिळणार आहे. सो जेव्हा तुम्ही स्टेजवर उभे राहता तेव्हा तो ड्रेस कुठेच चुरघळत नाही किंवा कुठेच विचित्र झालेलं दिसत नाही, ते एकदम व्यवस्थित राहतं आणि व्यवस्थित दिसतं. मस्त. ह्याच्यामध्ये बरेचसे शेड्स आहेत त्यांच्याकडे, बरेच ऑप्शन्स आहेत. वा, ह्याच्यावरती तर मस्त फुलाचं वर्क आहे, सुंदर दिसतंय हे.
ग्रेट. सो हे बघा, हे पण नेटमध्ये आहे. ज्यांना पारंपरिक ऑप्शन नकोय आणि थोडं वेस्टर्न टच हवाय तर त्यांच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन हा असू शकतो. मस्त. आणि एस्पेशली हे तेव्हा जास्त सुंदर दिसतात जेव्हा नवरी मुलगी आणि नवरदेव असे मस्त वॉक इन करून येतात ना, त्यांची एंट्री वगैरे असते नवीन कपल म्हणून, त्यावेळेला त्यांच्या एंट्रीच्या वेळेला हे सगळे आउटफिट्स खूप उठावदार आणि खूप छान दिसतात. मस्त. ह्याच्यामध्ये आपण दोन डार्क शेड पाहिले, आता तुम्हाला थोडं लाईट मध्ये जर शेड हवा असेल, पण हा थोडा हेवी आहे आणि बऱ्यापैकी हेवी आहे. सो याचे स्लीव्ह बघा कसे आहेत. सो हे स्लीव्ह साधारण तुम्ही तुमच्या शोल्डरवरती सोडायचे असतात आणि हे अगदी तुम्हाला असं प्रिन्सेस वाले वाईब्स देणार. आणि हे बघा, मस्त प्रिन्सेस फ्रॉक जसा असतो त्याच पद्धतीचा आहे हा. खूपच सुंदर, मस्त. आणि हे बघा, ह्याचे स्लीव्ह बघा, हे असे स्लीव्ह मिळणार आहेत नेटचे आणि त्याचसोबत शोल्डरच्या इथे तुम्हाला अशी डिझाईन मिळणार आहे हेवी. तर हा असे गाऊन जर मॅटर्निटी शूट करायचा असेल तर त्याच्यासाठी पण आपल्याला मिळतील, राईट?
हाँ, मिलते।
बघा मस्त. सो त्यांच्या इन्स्टा पेजचे जे आयडी आहे ते मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. तिथे जाऊन तुम्ही त्यांच्याकडचं कलेक्शन चेकआउट करू शकता. आम्ही खूप लिमिटेड कलेक्शन कमी वेळात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सो असे युनिक गाऊन तुम्हाला जर रेंटवरती हवे असतील आणि खूप उत्तम प्रतीचे डिझाईन जर हवे असतील तर इकडे नक्कीच घेऊ शकता. खूपच सुंदर आहे हे पण, मस्त. आता आपल्याला एक नवीन कॉन्सेप्ट दाखवतात. त्या कॉन्सेप्टला काय म्हणतात?
Crop top skirt.
Crop top skirt.
हाँ, जो गर्ल्स, जो कॉलेजियन लड़की है, गर्ल्स है, वो सब पहनती है।
हा, यंग मुलींसाठीचे आउटफिट्स.
जिसको बहुत हेवी घाघरा नहीं चाहिए, नीचे बहुत वर्क नहीं चाहिए और सिर्फ टॉप में ही वर्क चाहिए, तो ये
हा, मस्त ना. म्हणजे ज्या मुली आणि अगदी यंग मुली आहेत तर त्यांना कमी वर्क असलेला lehenga पण हेवी वर्क असलेला ब्लाऊज अपेक्षित असतो. सो तुम्हाला असा ब्लाऊज स्लीवलेस आणि थोडं ट्रेंडी पॅटर्न मध्ये बघायला मिळेल. त्याचसोबत नेटचा दुपट्टा येणार आहे आणि तुम्हाला असं हलका फुलकं वर्क काम केलेलं, म्हणजे अगदीच हलका फुलका lehenga आहे, तर ते तुम्ही इथे घेऊ शकता. इसका रेंट का प्राइस क्या जाता है?
3000।
3000. ओके, 1500 से स्टार्टिंग है.
ये 1500 से स्टार्ट होता है, अलग अलग।
ओके.
और किसी को ऐसा क्रॉप टॉप में भी हेवी घाघरा में वर्क चाहिए और डायमंड वर्क चाहिए कि रिसेप्शन लुक, तो ये टॉप है इसका।
हाँ हाँ हाँ, ओके.
स्लीवलेस भी हो सकता है और स्लीव वाला भी मिलता है।
अच्छा, सो हे बघा, हे तुम्हाला असं बलून स्लीव्ह मध्ये तुम्हाला नेटचं कम्प्लीट म्हणजे फुल लेंथ स्लीव्ह मध्ये असा ब्लाऊज मिळेल आणि हेवी वर्क पण मिळू शकताय. सो डिपेंड करतं की तुम्हाला कशा रेंजमध्ये हवंय. सो यंग मुलींसाठी पण इथे बरेचसे लेहंगे ऑप्शन्स आहेत. अच्छा, केवढं हेवी आहे हा ब्लाऊज.
और रफल दुपट्टा।
अच्छा, ओ रफल दुपट्टा हा पण ट्रेंड करतोय सध्या खूप.
हाँ, ऐसे। हाँ,
हा एका शोल्डरवरती घेऊ शकता किंवा गळ्याभोवती पण मुली घेताना दिसतात. आणि हा तुम्हाला हेवी वर्क मध्ये कम्प्लीट स्टोन वर्क, मोत्यांचं काम असं सगळं बघायला मिळू शकतंय ब्लाऊज वरती.
पीछे भी ऐसे डोरी।
वा, हे बघा. सो हे अशा पद्धतीचं ब्लाऊज मिळणार तुम्हाला आणि ऑर्गेन्झा मटेरियल मध्ये तुम्हाला हा कम्प्लीट lehenga मिळणार आहे.
2000 है इसका रेंट।
इसका 2000 रेंट है. ग्रेट. सो ये तो हो गया आउटफिट्स का. आपके पास ज्वेलरी भी रेंट पे मिलता है, राइट?
हाँ हाँ हाँ, दिखा देते।
तो आप ज्वेलरी का थोड़ा कलेक्शन बताएंगे? चला बघूयात. आता दागिनेही बघणार आहोत आपण. सो इकडनं lehenga घेतला की त्याच्यावरती मॅचिंग दागिनेही त्यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि लिमिटेड कलेक्शन आम्ही दाखवतोय. बाकीची सगळी व्हरायटी इथे बऱ्यापैकी ठेवण्यात आलेली आहे, पण इथे आलात तर तुम्हाला ते बघता येणार आहे. सध्या खूप युनिक कलेक्शन त्यांनी ठेवलेलं आहे आपल्याला दाखवण्यासाठी. स्टार्टिंग प्राइस काय जाते साधारण ह्याच्यामध्ये?
ये 500 है।
500. ओके, सो 500 रुपये.
500 से लेके 800 तक है इसमें।
ओके, सो ये 500 वाली रेंज है.
हाँ, 500 वाली रेंज है और डायमंड वाला लेंगे तो 800 है।
अच्छा, डायमंड वाला 800. और ये जो सेट लेंगे?
हाँ, इसमें ब्रेसलेट भी आएगा। हाँ वही।
ओके, सो हे बघा, असा तुम्हाला डायमंडचा नेकलेस, कानातले आणि असा ब्रेसलेट मिळणार आहे. सो हे पण तुम्ही लेहंग्यासोबत.
वो गाउन में भी पहन सकते हैं, क्रॉप टॉप में भी पहन सकते हैं।
अच्छा, बरं.
और ऐसा गोल्ड चाहिए तो ये गोल्ड वाला मिलेगा, ऐसे 100 का है।
ये 700 का. सो इसके अंदर हे बघा, हे तुम्हाला कुंदन मध्ये आणि गोल्डचं हेवी वर्क असलेला असा नेकपीस मिळेल. त्यासोबत तुम्हाला असे कानातले मिळणार आहेत. सो हे बघा, हे कानातले आहेत आणि हे कानातले खूप सुंदर दिसतात. ह्याची वेल बघा केवढी मोठी आणि केवढी लांब आहे. सो हे कानातले बघितले, त्याचसोबत तुम्हाला हे बघा अशा पद्धतीची बिंदी दिसणार आहे तुम्हाला. कुंदनचं मस्त वर्क आहे आणि किती सुंदर आणि सोबर दिसते. हे घातल्यानंतर खूपच छान दिसेल. ऍक्च्युली ब्रायडल सेट मधलं आहे हे, पण हे it will look nice no. मस्त. आणि महत्वाचं यांच्याकडे ट्रायल रूम आहे. ट्रायल रूम आहे ना तुमच्याकडे?
हाँ, ट्रायल रूम है।
ट्रायल रूम आहे, मस्त मोठा आरसा आहे, त्यामुळे तुम्ही मस्त तयार होऊन इथे स्वतःला बघू शकता की तुम्ही कसे दिसताय त्या आउटफिटमध्ये. ग्रेट. सो कुंदनमध्ये थोडं हेवी वर्क असलेले जे नेक पीसेस आहेत, थोडे हेवी लुक देणारे, हे तुम्हाला 500च्या रेंजमध्ये रेंट आउट करता येऊ शकताय. हे थोडे एडी स्टोन मध्ये, डायमंड मध्ये जे आहेत, हे तुम्हाला 800च्या रेंजमध्ये रेंट आउट करता येऊ शकतायत. हे लिमिटेड कलेक्शन आम्ही दाखवतोय, ह्यापेक्षा पण अजून बरेच व्हरायटी त्यांच्याकडे आहे. आता ताई, माझा एक महत्वाचा प्रश्न असा आहे की तुमच्याकडे साइडर्सचे लेहंगे आहेत, ब्रायडल आहे, पण काही लोकांना छोट्या मोठ्या फंक्शनसाठी गरजेचे असतात आणि त्यांना एवढं हेवी नकोय, तर कमी बजेटमध्ये पण आपल्याकडे रेंटवरती घेता येऊ शकताय का?
हाँ हाँ हाँ, रेंट में 1500 से स्टार्ट है। ऐसे सेलिंग में भी है हमारे पास, मतलब फ्रेश आएंगे जिसका ब्लाउज आपको सिलवाना रहेगा।
सेलिंग में? ओके. अच्छा, म्हणजे फक्त lehenga शिवलेला आहे, फक्त ब्लाऊज आपल्याला शिवून घ्यावा लागेल.
हाँ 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 हाँ, तो ये 1200 वाला है।
एखादं बघू शकतो का? अच्छा, हे कॉटन मध्ये आहे.
हाँ, प्योर कॉटन में है।
बर. सो हे बघा, प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला असा lehenga मिळणार आहे आणि ह्याचे घेर बघा, केवढा मोठा घेर आहे याला. खूपच मस्त सुटसुटीत असा घेर तुम्हाला मिळू शकतोय.
ये ब्लाउज पीस आएगा
अरे वा, ह्याचा असा ब्लाऊज पीस मिळणार तुम्हाला.
और ये दुपट्टा आएगा।
दुपट्टा पण बघा किती सुंदर आहे.
हाँ, ये प्योर कॉटन में 1200।
सो हे प्युअर कॉटन मध्ये. ह्याचं रेट काय म्हणाला? 1200. वा. सो हे बघा, घरात कोणी सिनियर सिटीजन्स आहेत आणि त्यांना पण lehenga घालायची इच्छा आहे, पण त्यांना पॉसिबल नाही होणार एवढे हेवी लेहंगे घालणं, तर त्यांच्यासाठी पण तुम्ही असं घेऊ शकता.
ये ब्लाउज पीस, ये ब्लाउज पीस है।
वा, सो हे बघा ब्लाऊज पीस आणि असा दुपट्टा आणि हा 1600चा.
और ये इसका दुपट्टा है, दुपट्टा बहुत सुंदर दुपट्टा है। हाँ,
वा, किती मस्त आहे ना. सिम्पल सोबर पण लेहंगे जर तुम्हाला तुमच्या वॉर्डरोब मध्ये ठेवायचे तर 1200 स्टार्टिंग रेंज आहे.
और हल्का फुल्का वजन में भी बहुत कम है।
हा, वजन भी नहीं है, बिलकुल भी नहीं है, बहुत सुंदर है.
इसमें कलर रेंज मिल जाएगा।
वा, रोल
ये 3500 का है।
3500 वाला.
हाँ, ये भी सेलिंग में ही है।
वा, सो हे बघा किती सुंदर सेलिंग.
किसी को ऐसा है कि मुझे रेंट पे नहीं लेना है और मुझे 3-4 बार पहनना है, तो ये 3500 की रेंज में है।
हा,
इसमें ब्लाउज भी स्टिच आएगा।
बर, अच्छा, ह्याच्यात ब्लाऊज पण स्टिच्ड आहे. सो लेहंग्यासाठी बेस्ट जर स्टोअर शोधताय तुम्ही रेंटसाठी आणि विकत घेण्यासाठी तर तुम्ही इकडे घेऊ शकता.
ये दुपट्टा है।
असे युनिक लेहंगे कुठेच मिळत नाहीत. तुम्ही कितीही मोठ्या दुकानात गेलात तरी ते तुम्हाला इझिली मिळणार नाहीत. त्यामुळे तुम्ही इथे आलात तर तुम्हाला Aarti Creation मध्ये मस्त मस्त व्हरायटी बघायला मिळू शकते. सो आता शेवटचे जे आपण लेहंगे बघितले ना, ते इतके सुंदर आणि सोबर होते, हे तुम्ही विकत सुद्धा घेऊ शकता. बरं ताई, ज्यांना रेंटवरती घ्यायचंय ते समजा दुसऱ्या शहरातून हा व्हिडिओ पाहताय, समजा पुणे किंवा इतर शहरातून, तर त्यांनी कसा संपर्क साधायचा?
हाँ,
म्हणजे तुम्ही त्यांना कसं इकडनं प्रोडक्ट्स पाठवता?
हम इंस्टाग्राम आईडी भी देते हैं, इसमें सब वो हो जाएगा कि सब रेंज देखने को मिल जाएगा इसको, और इसको लेने आना पड़ेगा।
ओके ओके ओके. अच्छा, इथे लोकांनी यायचं ते घ्यायला. बरं, म्हणजे तुम्ही पाठवू नाही शकत घरी, त्यांना इथे पिकअपसाठी यावं लागेल आणि ड्रॉप पण त्यांना.
हाँ हाँ, नहीं नहीं, हाँ हाँ हाँ, पिकअप साठी नहीं आए तो ऐसे ही हम कुरियर कर सकते हैं, लेकिन इसको ट्रायल के लिए एक के लिए आना पड़ा।
ओके. हा, ट्रायलसाठी येणं गरजेचं आहे. त्यांचं अगदी बरोबर मत आहे. जेव्हा तुम्ही रेंट आउट करताय, एवढा वेळ नसतो आपल्याकडे की आपण बाहेर टेलरकडे जावं आणि ते सगळं स्टिचिंग आणि परत ते फिटिंग विटिंग करून घ्यावं. त्या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही कुठेही राहत असाल तरी तुम्हाला इथे यावं लागणार आहे आणि मग एकदा व्हिजिट दिलं की नंतर तुम्हाला ती होम डिलिव्हरी मिळू शकते.
हाँ, और पूरे बॉम्बे में तो मिलता है we fast porter का, आप पेबल आपका रहेगा लेकिन हो जाएगा।
त्यासोबत ओके, वो हो जाएगा. आप डिलीवरी चार्जेस कस्टमर को पे करना पड़ेगा.
हाँ हाँ, करना पड़ेगा लेकिन
ग्रेट. आणि ज्वेलरीचं कसं आहे? ज्वेलरी पण तुम्ही तसंच रेंटवरती देता?
हाँ, वो इसमें कुछ एडवांस नहीं लेते, जो रेंट है वही लेते, इसमें डिपॉजिट नहीं है।
ओके, बरं. अच्छा, आणि ज्यांना ऍक्च्युअल मध्ये जसे आता रेडीमेड लेहंगे तुम्ही दाखवले, ज्यांना विकत घ्यायचे असतील तर ते तुम्ही डिरेक्टली पाठवू शकता त्यांच्याकडे?
हाँ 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 हाँ, कर सकते हैं, वो कुरियर से हो सकता है।
वा, ग्रेट.
वो 1200 से लेके 4000 तक है हमारे पास रेंज, अलग अलग सब है।
अच्छा, अलग अलग. येस, त्यांच्याकडे बरीच व्हरायटी आहे. आम्ही खूप कमी व्हरायटी तुम्हाला दाखवली आहे. त्यांचा इंस्टाग्राम आयडी मी स्क्रीनवर देतेय, त्याचसोबत त्यांचं जे नंबर आहे ते सुद्धा मी स्क्रीनवर देणार आहे. तुम्ही नक्की त्यांना संपर्क साधू शकता. बरं, स्टोअरचं टायमिंग काय आहे आपलं?
12 से 8 का, और नहीं, गुरुवार को बंद रहता है, बाकी सब दिन ओपन है।
12 से 8, मंडे टू संडे? गुरुवार को बंद रहता है. मंडे टू संडे, फक्त गुरुवारी बंद असणार, पण सकाळी दुपारी 12 ते रात्री 8 वाजेपर्यंत तुम्ही स्टुडिओला भेट देऊ शकता. स्टुडिओ एक्झॅक्टली आहे कुठे? तर तांबे नगर इथे तुम्हाला यायचंय. कुठे एक्झॅक्टली? तर मुलुंड वेस्टमध्ये.
वेस्ट।
मुलुंड वेस्टला स्टेशनच्या बाहेर आला तर अगदी 5 to 7 minutes वरती आहे. इथे येताना तांबे नगरचं गेट नंबर 1 आणि गेट नंबर 2च्या सेंटरमध्ये तुम्हाला फिटनेस फॅक्टरी जिम दिसेल. त्याच्या अगदी शेजारच्या बिल्डिंगमध्ये Aarti Creation नावाचं दुकान दिसेल. शिवाय गुगल मॅपवरती सर्च केलं तरी सुद्धा तुम्हाला इझिली Address सापडू शकतं. अशा पद्धतीने इथलं कलेक्शन आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला. Thank you so much ताई, इतकी छान व्हरायटी दाखवली त्याबद्दल.
ठीक है, बस आपका वीडियो देख के कोई आएगा तो 5% डिस्काउंट रहेगा, वो आके बताना पड़ेगा।
वा, <laughs> हे अजून सोने पे सुहागा आहे आपल्यासाठी.
<laughs>
सो व्हिडिओ तुम्ही नक्की सेव्ह करून ठेवा, खूप जणींना शेअर करा, मस्त मस्त डिस्काउंट तुम्हाला इथे नक्की मिळू शकतंय. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.